नमस्कार मंडळी, अभिनेत्री श्रिया सचिन पिळगावकर हिला झी चोवीस तास या वृत्तवाहिनीतर्फे महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराबद्दल श्रिया पिळगावकर हिने भावना व्यक्त करताना म्हटलं, महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळणे हा माझ्यासाठी मोठा सन्मान आहे. एक महाराष्ट्रीयन म्हणून या पुरस्काराचे माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्यासाठी खूप मोठे सांस्कृतिक आणि वैयक्तिक महत्त्व दिले आहे. महाराष्ट्र ही माझी जन्मभूमी तर भारत ही माझी कर्मभूमी आहे. याबद्दल मी खूप आभारी आहे. एक कलाकार म्हणून माझा प्रवास केवळ वैयक्तिक नाही तर मला जबाबदारीची जाणीव करून देणार आहे आणि मी माझे सर्वोत्तम काम करत राहण्याचा आणि माझ्या पालकांना अभिमान वाटावा यासाठी प्रयत्नशील असणार आहे, जे माझे सर्वात मोठे प्रेरणास्थान आहे. माझ्या पहिल्या मराठी चित्रपटासाठी जेव्हा मला महाराष्ट्र राज्य पुरस्कार मिळाला तेव्हा आजोबा माझ्यासोबत होते आणि काल रात्री मला ते तिथे हवे होते हे सांगण्याची गरज नाही. दरम्यान श्रियाला पुरस्कार दिल्यानंतर काही लोकांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे. हिचं काय योगदान आहे? पुरस्कारांना काही किंमत राहिली नाही आता, कोणालाही दिले जातात. महाराष्ट्रासाठी हिचं काय कर्तृत्व आहे? एक वेळेस वडिलांना जरी दिला असता पुरस्कार तरी अभिनंदन केलं असतं, पण लेकीला महाराष्ट्र रत्न हा पुरस्कार मिळाला असं यांनी काय केले की त्याला पुरस्कार दिला. भरत जाधव सर, मकरंद अनासपुरे सर, निर्मिती मॅडम यांना कोणाला तरी द्यायला हवा, अशा बऱ्याचशा प्रतिक्रिया सध्या नेटकऱ्यांच्या पाहायला मिळतात. तर मित्रांनो, झी चोवीस तास या वृत्तसंस्थेकडनं श्रिया सचिन पिळगावकर हिला महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.